Aurangzeb औरंगजेबाचं उदात्तीकरण करणाऱ्या या असल्या अवलादी रस्त्यावर येऊन ठेचल्या पाहिजे. अध्यक्ष महोदय, या Aurangzeb आने भीक मागितली आमच्या राजाकडं, आमच्या धर्माचे म्हणून, पण माझा राजा धर्मासाठी मरण पत्कराला पण धर्म बदलला नाही. याला सभागृहात घेतलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, हा हा अध्यक्ष महोदय फक्त आणि फक्त त्याच्या समाजाचा.
ठीक आहे.
हॅलो अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, या अशा Aurangzeb आची अवलाद आली नाही वाटतं आज इथं. अध्यक्ष महोदय, असल्या अवलादी ना, अध्यक्ष महोदय, असल्या अवलादी ना आपल्या सभागृहात आणून ठेचलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, Aurangzeb Aurangzeb औरंगजेबाचं उदात्तीकरण करणाऱ्या या असल्या अवलादी रस्त्यावर येऊन ठेचल्या पाहिजे. अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराज आणि विशेषतः धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, अध्यक्ष महोदय, धर्मासाठी या Aurangzeb आने भीक मागितली आमच्या राजाकडं, आमच्या धर्माचे म्हणून, पण माझा राजा धर्मासाठी मरण पत्कराला पण धर्म बदलला नाही. असं या Aurangzeb आच्या अवलादींना आपल्याला ठेचून काढले पाहिजे. अध्यक्ष महोदय, याला सभागृहात घेतलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, हा हा अध्यक्ष महोदय फक्त आणि फक्त त्याच्या समाजाचा.
ठीक आहे.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
ठीक आहे, ठीक आहे.
मुंबई ब्लास्ट बॉम्ब ब्लास्ट मधल्या खटल्यामध्ये एक आरोपी होते. या इस्माने काल छत्रपती संभाजी महाराजांचे हाल हाल करून ज्यांची हत्या केली, ज्या Aurangzeb ने तुळजापूरचं भवानी मंदिर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, हिंदूंवर जिजिया कर लावण्याचं काम केलं, काशी विश्वनाथचा काय मंदिर त्या ठिकाणी ध्वस्त करण्याचं काम केलं, त्या Aurangzeb आचं कौतुक हा Abu Azami या ठिकाणी करतो. हे कृत्य कृत्य देशद्रोही कृत्य आहे. ज्या वेळेला काशी विश्वनाथ कॉरिडॉरचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजींनी केलं होतं, त्यावेळेला माननीय मोदीजी असं बोलले होते, जेव्हा जेव्हा या देशामध्ये Aurangzeb जन्माला येईल त्यावेळेला त्यावेळेला Aurangzeb आला नष्ट करण्याकरता छत्रपती महाराज महाराज जन्माला येतील. हे या देशाच्या पंतप्रधानांचे उद्गार आहेत. आणि Abu Azami त्या Aurangzeb आचं कौतुक, त्याच्याविषयी चांगले उद्गार. माझ्या दोन मागण्या आहेत. त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला पाहिजे आणि या देशाच्या अस्मितेच्या विरोधात बोलणाऱ्या या माणसाला संकल्प अधि विधिमंडळाचं
ठीक आहे.
होईपर्यंत सस्पेंड करा, ही माझी मागणी. या निमित्ताने मी आपल्याकडे दोन मागण्या करतोय.
गुलाबराव पाटीलजी बोला.
अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये अशी काही रीत झालेली आहे. मागच्या काळामध्ये एमआयएमचे आमदार या ठिकाणी म्हटले होते की इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा. तर त्यावेळेस त्यांनी म्हटलं की आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही. या लोकांनी काय षडयंत्र रचलेलं आहे की हिंदुस्थानामध्ये राहायचं, इथं मुलं पैदा करायची, इथली हवा घ्यायची आणि औरंगजेबाची या ठिकाणी पुष्टी करायची. अध्यक्ष महोदय, अशा लोकांना या सभागृहामध्ये असण्याचा अधिकार नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये, संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये या पद्धतीने जर हे बोलत असतील, औरंगजेबाची बढाई मारत असतील, काशी से कला जाती मथुरा में मस्जिद बनती, अगर एक छत्रपती ना होते तो सबकी सुन्नत होती. अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये असे जर उद्गार औरंगजेबाची अवलाद काढत असतील तर अध्यक्ष महोदय, यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे. अध्यक्ष महोदय, ज्यांनी धर्मांतर करण्याकरता किती लोकांना इथे धर्मांतर केले, किती लोकांना बाटवलं, किती मंदिरं उद्ध्वस्त केली, अशा औरंगजेबाची पुष्टी या सभागृहामध्ये केली जाते. अध्यक्ष महोदय, हे सभागृह आहे, हे धार्मिक सभागृह नाहीये. हे सभागृह कायदा बनवणारं सभागृह आहे. इथे जर तुम्ही कोणाची पुष्टी करत असाल अध्यक्ष महोदय, ते निषेधार्ह आहे. म्हणून Abu Azamiवर कारवाई केली पाहिजे, ही आमची मागणी आहे.